स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
अवैध धंद्यासाठी अटकाव केला असता पोलिसांवर दगडफेक करून शासकीय कामात अडथळा केलेल्या आरोपातून संशयित आरोपी गजानन उर्फ अक्षय गुंडा खोत, राहणार रुकळी, याची इचलकरंजी इथल्या जिल्हा आणि सत्र न्यायालयानं सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. संशयिताच्या वतीनं ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी काम पाहिलं. माणगाववाडी इथं अवैध धंद्याविरोधी शोध मोहीम हातकणंगले पोलिसांनी राबवली होती. त्यानुसार तब्बल सात ते आठ पोलिसांनी माणगाववाडी इथं छापा टाकला असता संशयित आरोपी हा बेकायदेशीर गावठी दारू तयार करत असल्याचं आढळून आलं. पोलिसांना पाहताच आरोपीनं त्यांच्या दिशेनं दगडफेक केली आणि तो पळून गेला. या संदर्भात मुद्देमाल जप्त करून पोलीस कॉन्स्टेबल अतुल निकम यांनी हातकणंगले पोलीस ठाणे इथं पंधरा जून दोन हजार वीस रोजी फिर्याद दिली. या फिर्यादीच्या अनुषंगानं संशयिताचा शोध घेतला असता तो पोलिसांना मिळून आला. त्यानंतर त्याला अटक करून सरकारी कामात अडथळा आणि पोलिसांना जखमी करणं या आरोपांखाली दोषारोपपत्र ठेवण्यात आलं. हा खटला सत्र न्यायालयात चालणारा खटला असल्यानं जिल्हा आणि सत्र न्यायाधीश मिलिंद भोसले यांच्यासमोर या प्रकरणाची सुनावणी सुरू झाली. सुनावणीत बचाव पक्षानं घटनास्थळ पंचनामा कबूल केला. सरकार पक्षातर्फे फिर्यादी police constable Atul Anandrao Nikam, police constable Lakhanraj Bajrang Sawant यांच्यासह तपासी अधिकारी police head constable P Y Patil यांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या. मात्र ओळख परेड नाही, जखमींचे दाखले नाहीत, ड्युटी रेकॉर्ड नाही, फक्त एकच दगड जप्त यावरून संशय निर्माण होतो आणि संशयावरून अटक केली आहे हे तपासी अधिकाऱ्यांनी दिलेलं उत्तर हा युक्तिवाद बचाव पक्षाचे वकील ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी मांडला. हा युक्तिवाद आणि पुरावा याचं मूल्यमापन करून न्यायालयानं सबळ पुराव्याअभावी संशयित आरोपीची निर्दोष मुक्तता केली.